श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2101व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध सप्तमी, रविवार दिनांक 25 जानेवारी 2026. उपदेशामृत संग्रह भाग 9 या ग्रंथातील परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 58. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून हितगुज साधताना पुढे म्हणतात, या आध्यात्मिक मंडळाच्या कार्याप्रमाणेच मला यापुढील 3-4 वर्षांच्या काळात येथे भव्य स्वरूपात श्री दत्तक्षेत्र निर्माण करून पुढील पिढ्यांना एक आश्रयस्थान म्हणून निर्माण करायचे आहे. भगवान श्री दत्तात्रयांचे मंदिर तेथे ईश्वरी अधिष्ठान निर्माण करून उभे करायचे आहे. या मंदिराशिवाय तेथे श्री शारदांबा मातेचेही मंदिर परमपूज्य शंकराचार्य श्री भारती तीर्थ शृंगेरी यांच्या आज्ञेप्रमाणे बांधायचे आहे. हे सर्व तुमच्यासाठी व पुढील अनेक पिढ्यांसाठी कायमस्वरूपी आश्रय व चिदानंद देत राहील. तुम्हाला हे मी नित्य सांगत आलो आहेच, परंतु तुम्ही जेव्हा येथे भक्तीने स्थिर व्हाल तेव्हाच ते तुमच्या लक्षात येईल आणि हे लक्षात येण्यासाठी तुम्हाला हे गुरुस्वरूप समजणे आवश्यक आहे. भक्त जेव्हा नित्य अखंड साधना करतो, नामस्मरण करतो, तेव्हाच त्याची हळूहळू देहशुद्धी होते. ती झाल्याशिवाय त्याला गुरुस्वरूप ओळखता येत नाही. हे सर्वांनी लक्षात ठेवा. संत पुरुषाचे नित्य दर्शन, सहवास व मार्गदर्शनाप्रमाणे नित्य आचरण केले तरच भक्तांची देहशुद्धी लवकर होत असते. परंतु या सर्व गोष्टींना खूपच भाग्य लागते. तुम्ही सर्व भाग्यवान आहात म्हणून तुम्हाला आज ही अधिकारी व्यक्ती गुरुस्थानी लाभली आहे. तुम्ही कोणीही अज्ञानाने मनाने साशंक राहू नका म्हणून स्पष्ट सांगावे लागत आहे. तुमच्यासमोर शिवस्वरूप शिवाच्या परंपरेतील गुरु तर आहेतच, शिवाय ते साक्षात परब्रह्म आहेत, म्हणजेच प्रत्यक्ष सगुण रूपात आहेत. हे तुम्ही लक्षात ठेवून येथे कायम देहात प्राण असेपर्यंत स्थिर राहून सेवा कराच, तेव्हाच तुमचं जीवन कृतार्थ होईल व तुमच्या आत्म्यास पुढील जन्मी निश्चितच सद्गती मिळेल. हे जर तुमच्याकडून घडले नाही तर हा सुदैवाने लाभलेला मानवाचा जन्म व्यर्थ जाईल. अशी दुसरी व्यक्ती तुमच्या आयुष्यात पुन्हा कधीही येणार नाही. तेव्हा ही सेवेची संधी सोडली तर पुढील आयुष्यात तुम्हाला पश्चात्ताप करून घ्यायची पाळी येईल. तुम्ही या कार्यात कोणीही सहभागी झाला नाहीत तरी हे माझ्या जीवनातील उर्वरित कार्य दुसरे बाहेरचे नवीन नवीन भक्त येऊन या कार्यात सहभागी होतील व ते पूर्णत्वाला नेतीलच.
भगवंताने ह्या देहात प्रगट होऊन जे कार्य करायचे ठरवले आहे ते सर्व कार्य ही व्यक्ती हयात असेपर्यंत पुरे करून घेईलच. तुम्ही हे जे मी सांगत आहे त्यावर चिंतन करा व या कार्यात सहभाग घ्या. इतर नवीन भक्तांना हे समजावून सांगा. ईश्वरी कार्यात तुम्हा सर्वांचा सहभाग होऊन तुमचा भक्तांचा उद्धार व्हावा ही भावना ठेवून तुम्हाला हे सांगत आलो आहे. भगवंताचे कार्य दीपासी दीप लाविजे या तत्वाने चालले पाहिजे. एका दीपामुळे दुसरा, दुसऱ्यापासून तिसरा अशी अनेक दीपांची मालिका लागली पाहिजे व त्यासाठी एका दीपाचा दुसऱ्या दीपाशी स्पर्श होणे गरजेचे असते. दीप नुसते बाजूला बाजूला शेजारी शेजारी स्पर्श न होता ठेवले तर ते कसे प्रज्वलित होतील? तसेच तुम्ही भक्तांनी आपसात एकोप्याने एकत्र येऊन कार्य करणे आवश्यक आहे. प्रत्येक जण स्वतंत्र कार्य सेवा करीत राहिला तर एकत्रित सामुदायिक कार्य कसे पार पडेल? तेव्हा सर्वांनी एकत्रपणे कार्य करण्यास ताबडतोब एकत्र या. आपले कार्य अधिक प्रभावी व मोठ्या प्रमाणात होणे आता फारच आवश्यक झाले आहे, कारण आता काळही फार थोडा उरला आहे. ईश्वराने तुम्हाला या चरणांशी आश्रय दिला आहे तेव्हा तुमचे कल्याण हे निश्चितच होणार आहे हे लक्षात घ्या. माझेही आशीर्वाद या कार्यात तुमची सेवा रुजू होण्यासाठी तुमच्या सर्वांच्या पाठीशी राहतीलच. श्री गुरुदेव दत्त. पुढील आशीर्वाद आहे भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 2/8/1997, बैठक क्रमांक 211. श्री जगद्गुरु शंकराचार्य दक्षिणाम्नाय श्री शारदापीठ शृंगेरी परमपूज्य भारती तीर्थस्वामी यांचा चातुर्मास 1992च्या जुलै ऑगस्ट महिन्यात श्री शृंगेरी शंकरमठ चेंबूर मुंबई मुक्कामी झाला. त्या काळात श्रावण महिन्यात 16 ऑगस्ट रोजी भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबईतर्फे समेष्ट भिक्षा दानम सेवा करण्यात आली. त्या दिवशी परमपूज्य स्वामींनी सर्व सभासदांना एकत्र बसून दर्शन दिले व अनुग्रह आशीर्वाद दिला. त्यावेळी दिलेला अनुग्रह आशीर्वाद हा हिंदीमध्ये आहे, त्याचं मी पठण करीत आहे. परमपूज्य जगद्गुरु म्हणतात, मनुष्य को शास्त्र में दो बातें बताए गए हैं. एक बात है विधि, दूसरा निषेध. विधि माने उस कामों को हमें करना ही है, वो जो विधि जिसे हमें बिल्कुल नहीं करना है वे निषेध. जिनका विधि है उनको हमें अवश्य करना ही चाहिए और जिनका निषेध शास्त्र में है उनको बिल्कुल छोड़ना चाहिए.
इनमें जो विहित है उनके विधि हम नहीं करें तब ही एक अपराध है, और जो निषिद्ध है यदि उनको हम करेंगे तब भी एक अपराध है। प्रायः मनुष्य ये दोनों अपराध करता ही रहता है, यानी जो विहित है उनको नहीं करता है और जो निषिद्ध है उनको करता ही रहता है। यद्यपि हम सोचते हैं नहीं नहीं ये तो वैसा आदमी है, ये तो ठीक रहने वाला आदमी है, ऐसे तो हम सोचते रहते हैं। हंतत्तो गत्वा, ऐसे तो होता ही रहता है। इनका परिहार भी कहाँ ढूंढे, कैसे इसका परिहार हो सकता है? कोई भी आदमी शास्त्र के अनुसार बर्ताव करने वाला आजकल के ज़माने में दुर्लभ है। इन दोनों बातों का, यानी जो विहित का नहीं करना और जो निषिद्ध है उसका करना, इन दोनों का प्रायश्चित शास्त्र में एक ही बताया गया है, भगवान का नामस्मरण। यत्कृत्यं तन्न कृत्यं यदकृत्यं कृत्यवत् तदाचरितम् उभयोः प्रायश्चित्तं शिवतव नामाक्षरम उच्चरितम। यानी यत्कृत्यम वो मैं किया नहीं, यत्कृत्यम तदनकृतम यद अकृत्य जिसे मुझे नहीं करना था, कृतवत् तदाचरितम उसे मैं कर बैठा। इन दोनों का प्रायश्चित क्या होगा? उभयोः प्रायश्चित्तम शिवतव नामाक्षरम। भगवान इन दोनों का और उच्चरित कुछ भी प्रायश्चित मैं नहीं कर सकता और मैं जानता भी नहीं। मैं इतना तो जानता हूँ भगवत तुम्हारा नाम का तो वह महत्व बहुत है, भगवान नाम का बहुत ही महत्व है, बहुत ही महिमा है। इसलिए मैं इतना तो कर सकता हूँ भगवान हर दिन तुम्हारा नामोच्चारण करूँगा। इसमें मैं समझता हूँ मेरे सारे पाप जो विहित कर्म का नहीं आचरण से, निषिद्ध कर्मों के आचरण से जो पाप मुझे आए हैं वे सिर्फ तुम्हारे नामस्मरण से ही मिटेंगे, ऐसा मेरा विश्वास है। यह हमारे पूर्वज हमें बताए थे। हम अपने बहुत टाइम वेस्ट करते हैं किसी ना किसी काम में जिससे हमें कुछ प्रयोजन न हो, वैसे काम में हमारा टाइम जाता रहता है। यदि हमारा वो समय भगवान के पवित्र नामोच्चारण में बीतेगा तो बहुत महत्वपूर्ण बात होगी। इसलिए हम सभी लोगों को और कुछ भी करें या ना करें, लेकिन भगवान का पवित्र नाम जो है उसको हर दिन स्मरण करना, उच्चारण करना बहुत आवश्यक है।
भगवान नाम का प्रभाव कोई साधारण नहीं। आप सभी लोग जानते ही होंगे कि श्रीमद् रामायण के रचयिता वाल्मीकि, वे उनका जीवन पहले तो दूसरे तरीके का था। नारद जी आकर उनको केवल दो अक्षर राम, इसे जपते रहो, इतना कह के चले गए। वाल्मीकि राम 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 कहते रहते थे, वो तो मरा ही हो गया। राम कहने के जगह वो मरा कहे, मरा मरा मरा, लेकिन वो राम और म इन दोनों अक्षरों का उच्चारण जो उनके मुंह से हुआ था, उससे वे तो महान महर्षि बन गए, लोकपूज्य बन गए, श्रीमद् रामायण नामक आद्य काव्य के रचयिता बन गए और हम सभी लोगों के परम गौरव पात्र बन गए। देखिए, केवल भगवत नाम का, राम नाम का कितना महिमा है। इसलिए हम सभी लोग अपने जीवन में भगवत नामोच्चारण के लिए कुछ समय रखें। श्री गुरुदेव दत्त।